या इकडं अलीकडं. अ, काय सांगता, कोण येईल वाटतंय निवडून तुम्हाला?
तर बहुतेक काँग्रेस येईल वाटतं.
काँग्रेस येईल वाटतंय. बरं, कसं काय वाटतंय तुम्हाला काँग्रेस येईल म्हणून?
परिवर्तन, महागाई, बेरोजगारी.
महागाई, बेरोजगारी, प्रचंड महागाई झाली.
आहे का नाही? तुम्हाला माहित आहे का नाही?
हो हो बर. अ, महागाई आता वाढली आणि महागाई कमी होईल वाटतंय का काँग्रेस आल्यावर? बीजेपी निवडून येईल का काँग्रेस निवडून येईल? ह्या Latur जिल्ह्यामधून कुणाचं सीट येईल?
माझ्या मते काँग्रेस येईल.
काँग्रेस येईल. Very good. काय येईल काँग्रेस?
काँग्रेस येईल ह्याच्यासाठी की उमेदवार हा सुशिक्षित आहे, विजन आहे त्याला, आहे ना, हा, त्या कॅल्क्युलेशननी काँग्रेस येईल.
बर. हम्म, हम्म, हम्म. अ, पण बीजेपीचाही उमेदवार सुशिक्षित आहे.
मा असं काही वाटलं नाही पाच वर्षाच्या कालावधीत त्याच्या.
नाही वाटलं.
हां,
बरं, कुठला ड्रॉबॅक सांगाल तुम्ही त्यांचा?
कुठला ड्रॉबॅक? जनसंपर्क कमी आहे, लोकांशी अं, संपर्कातच नाही आहेत.
हां.
लातूरचे मुद्दे किंवा प्रश्न हे कुठल्या अं, संसदेत कधी मांडलेत त्यांनी?
हां, हां. बरं, गेले पाच वर्षापासून पाणी प्रश्न पाणी प्रश्न लातूरचा मिटला नाही.
कधी मांडलेत? पाणी प्रश्न हा नैसर्गिक गोष्ट आहे, ते कोणी मिटवू शकत नाही, कुठलाही पक्ष.
बर. हम्म.
त्याला कसं असतं, मग तुम्ही केंद्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या योजना आणल्या किंवा फंड आणला तरच तो मिटू शकतो.
हम्म. बर.
काँग्रेसही मिटू शकत नाही. भौगोलिक प्रश्न जे असतात, नैसर्गिक प्रश्न असतात, ते नैसर्गिक प्रश्न हे
नाही, पण पाण्याचा प्रश्न मिटू शकतो ना. उजनी डॅमचं जर पाणी इथपर्यंत आणलं.
त्याचा तर प्रॉब्लेम आहे ना, तो उंचावर, Latur शहर हे उंचावर आहे.
हम्म.
भौगोलिक कारण तुम्हाला यासाठीच सांगितलं की Latur शहर कुठं आहे? उंचावर आहे. उजनी धरण हे खाली आहे, खालच्या तिथून वर आणायला भरपूर पैसे आहेत. तो विलासरावांनी प्रयत्न केले, ते सफल झाले का?
नाही झालं.
झाले. मग असं आहे.
मग आता तुम्हाला काय वाटतंय, आता काँग्रेसला दिल्यावर तुमचे प्रश्न मार्गी लागतील असं वाटतंय का?
प्रश्न हे समाजच मार्गी लावत असतो, कुठला नेता लावत नसतो.
बर.
आता हे आमच्या मित्रांनी म्हटले बाबा किंवा नोकऱ्या नोकऱ्या पक्ष देत नसतो कुठलाच.
हं. हं.
नोकऱ्या ह्या तुम्ही स्वकर्तृत्वावर निर्माण कराव्या लागतात.
बर.
तुमच्याजवळ कर्तृत्व असलं तर तुम्हाला नोकऱ्या मिळतच असतात.
बर.
फक्त कसं असतंय, तुमचं कार्य काय आहे संसदेमध्ये जाऊन लातूरचे विषय मांडणं, लातूरच्या काय समस्या आहेत त्या कितीदा मांडल्यात पहिल्याच्या खासदारांनी किंवा त्याच्या अगोदरच्या खासदारांनी.
हं. हं. बर.
प्रश्न मांडणं कसं असतंय, मी सुशिक्षित आहे आणि बोलत असताना विषयाला अनुसरूनच बोलेन.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
दुसऱ्या आता बी गटर साफ करणे सा ते खासदाराचे कामं नाही आहेत ना, खासदाराचे कामं खासदारालाच सांगितले पाहिजेत.
हो, बरोबर आहे.
कुठल्या मुद्द्यावर खासदार बोलतात, आपल्या लातूरचे प्रश्न काय आहेत, Latur विकसित कसं होईल त्याच्यासाठी प्रयत्न काय कराल त्याच्यासाठी. आणि असं काही नाही बीजेपी आणि काँग्रेस असं काही नाही, जे विषय जो सुशिक्षित व्यक्ती प्रभावीपणे मांडू शकतो म्हणून चान्स देऊन बघायचं. यावेळेस जर ते चांगलं काम केले
मग येतील वाटतं तुम्हाला काँग्रेसची सीट लागेल वाटते Latur मधून लागेल सीट काँग्रेस?
शंभर टक्के येईल असं वाटतं, शंभर टक्के वाटतं.
ठीक आहे. काही अं, मतदार मतदारांना असं वाटतं की काँग्रेसचं सीट शंभर टक्के लागेल, काही जण म्हणतात की बीजेपी. तर वेगवेगळे मुद्दे, वेगवेगळे प्रश्न ह्या मतदारांचे आहेत.
सिद्धेश्वर बेलुरे.
अं, सिद्धेश्वर काका, मला सांगा, आत्ता लोकशाहीचं वातावरण खूप तापलेलं आहे. लोकशाहीच्या अं, निवडणुका आता अं, लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका अं, चं वातावरण तापलेलं असताना सुद्धा ह्या लोकशाही मार्गाने आपल्याला उमेदवारांना निवडून द्यायचं, तर कोणत्या उमेदवारांना आपण निवडून द्याल किंवा कोणत्या उमेदवारावर आपली जास्त भावना आहे?
बीजेपी.
बीजेपी.
फक्त मोदी, मोदीशिवाय पर्याय नाही. भारतालाच नाही, जगाला पर्याय नाही.
मोदीशिवाय पर्याय नाही.
हा पर्याय नाही, ओनली फॉर मोदी.
बरं, कस कसं काय वाटतं आपल्याला मोदीला द्यावं?
मोदीशिवाय पर्याय नाही. अरे मोदीलाच द्यायचंय, सगळं विकास झालेला आहे ना.
हं. हं.
काँग्रेसच्या राज्यामध्ये काय झालेलं आहे? काहीच झालेलं नाही.
काय झालं नाही?
हम्म. रस्ते बघितले का तुम्ही?
बरं.
तुम्ही बाहेर गाव कुठे गेला असाल तर बघा, कुठं बी जावा, रस्ते नंबर एक आहे.
हं, हं. हं, हं.
पा- सगळीच व्यवस्था आहे.
हं.
तुम्हाला आवास दिलेला आहे, सगळेच दिलेत, सगळ्या समाजाला दिलेला आहे, बराबर दिलेला आहे.
हं. हं, हं.
कोणाची काही नाराजी नाही आणि मोदी शिवाय पर्याय नाही.
बर.
भारत माता की जय. फक्त मोदी आणि मोदी, मोदी शिवाय काहीच नाही.
बर.
काँग्रेसच्या राज्यामध्ये सुटमिल गायब झाली,
बस. हम्म.
बर.
हम्म.
डालडा फॅक्टरी बंद झाली.
ठीक आहे, झाली.
बर, मग आता बीजेपीच्या काळामध्ये पेट्रोल डिझेलचे भाव गगनाला गेले.
हा हा हा, वाढू द्या अजून पन्नास रुपयानं वाढू द्या.
अ, प- सि- सिलेंडर सिलेंडर चारशे रुपये, सिलेंडर आठशे नऊशे रुपये.
हो, शंभर रुपयानं वाढू द्या अजून सिलेंडर.
युवा वर्गाला नोकऱ्या नाहीत,
नाही नाही, कोण म्हणतंय नोकऱ्या नाही? कोण म्हणतंय नोकऱ्या नाही?
नोकऱ्या नाहीत युवा वर्गाला. सिलेंडर महागलं, सिलेंडर महागलं.
कोण म्हणतंय नोकऱ्या नाही? त्यांना आणा आमच्या समोर आणा, आम्ही सांगू. पब्लिक आहे आम्ही, आम्हाला कोणत्या
बर.
हमारे साथ पीने वाले हैं अन्ना, अन्ना के पास जाइए
राजकारणाशी काही घेणं देणं नाही, काय नाही.
बर.
हम.
आम्ही फक्त मोदी प्रेमी आहोत.
बर, महागाई महागाईचा भडका इतका उडाला असं वाटत नाही का तुम्हाला?
हा, नाही वाटत, नाही नाही. तुम्ही एकोणीसशे नव्वद नंतर आत्ताच घ्या, एकोणीसशे नव्वद ला काय भाव होते आणि आता काय भाव होते ती बघा.
हं. म्हणजे एकूणच पाहता टक्केवारी जर बघितली तरी बरोबर आहे.
टक्केवारी बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे, काय नाही ह्याच्यात.
बर बर, ठीक आहे. आपली.